तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे अजून थोडंसं झोपेत आहे, कारण की आत्ता मी आईला सोडून आलो आहे आणि काल रात्री आपल्याला अकरा वाजलेले घरी येऊन, म्हणजे एडिट वगैरे नंतर न केलतो, मग खूप जास्त लेट झालं होतं आपल्याला काल. मी आता एक अर्धा एक तास मी आत्ता झोपेन, त्यानंतर उठून आवरणार आहे. आई कामावर गेली आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला भेटतो एक पाच मिनटं पंधरा मिनटानंतर. जेवायला बसतोय. आजचा मेन्यू भात, वरण आणि ह्यात सांडगं आहेत. ठीक आहे, तर मी आता निघणार आहे आपल्या कामावर. आपलं सगळं आवरून झालंय. हा काय आपण जेवलो, देवपूजा केली, सगळं आवरून झालंय. तर आता आपण निघलोय कामावर. तर मित्रांनो, मी आता आलोय आपल्या घरी आणि आज आपण सात ऑर्डर कंप्लीट केले. तर आता बघा, हे घड्याळ पंधरा वीस मिनटं मागं आहे, त्यानुसार आता साडेचार वगैरे काहीतरी वाजले असतील. तर मी पटपट आता आवरून घेतो, कारण की आपल्याला कॉलेजला सुद्धा निघायचं आहे. ठीक आहे, आणि अजून काही नाही, आज आपण सात ऑर्डर कंप्लीट केली. तर मी आता पटपट आवरतो, तोंड हातपाय धुवून घेतो, जेवून घेतो आणि त्यानंतर आपण कॉलेजला निघणार आहे. आज मी तुम्हाला कॉलेज दाखवणार आहे माझं. ओके, तर मी आलो आपल्या कॉलेजपाशी. हे बघा, हे आहे माझं कॉलेज, कर्नाटका नाईट कॉलेज. ठीक आहे, आपली गाडी. तर बघा, मी आता घराकडं हा रस्ता जातोय माझा. आणि आज मला कॉलेजला यायला खूप जास्त उशीर झाला होता, म्हणून मी आता घरी चाललोय. तर आता इथनं मी आता घरी चाललोय, बाकी सगळ्या गोष्टी घरी गेल्यावर बोलतो. ठीक आहे, तर आता आपली गाडी इथं लागल्या, आपण आलोय घरी. आणि हे बघा, हे जे ह्याचं पायातलं आहे हे सगळं निघलं आता. हे म्हणजे आता आपण काय कामाचं नाही, हे तुटलं यावाने झालंय सगळं. मग आता आपण ह्याला टाकून द्यायचं आहे आणि आपण आता घरी जायचं आहे. तर मी आलो आपल्या आता घरात आणि हार्डली आजच्या दिवसात आपल्याला काय दाखवण्यासारखं इतकं काय नव्हतं. मी कामावर गेलो आणि त्यानंतर आज आपली सात ऑर्डर झाले तेवढंच. त्यानंतर आलो, त्यानंतर कॉलेजला गेलो. त्यानंतर मी तुम्हाला बाहेरून माझं कॉलेजसुद्धा दाखवलं, आतून म्हणजे अलाउड नव्हतं शूट वगैरे करणं म्हणून. आता बघू शकतो आपण घरात आलोय आणि आई पण कामावरल्या. पण आज काय एवढं बघायला नव्हतं, पण उद्या आहे, कारण की उद्या आपण निघणार आहे आपल्या गावी, रात्री निघणार आहे. ठीक आहे, तर आजचा व्लॉग इथंच एंड होतोय. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye.